हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. ठीक आहे, तर आज आपण इथे बनवणार आहे rasmalai cake half kg मध्ये. तर इथे मी व्हॅनिला स्पॉन्ज घेतलेला आहे, तुम्हाला हवे तशा साईजमध्ये कट करू शकता. ठीक आहे, तर half kg cake बनवण्यासाठी आपल्याला टू हंड्रेड ग्रॅम प्रीमिक्स घ्यावं लागतं, म्हणजे जास्तच होतं. जर तुमचं प्रीमिक्स चांगल्या क्वालिटीचं असेल तर त्याचा स्पॉन्ज पण तेवढाच राईज होतो. ठीक आहे, इथं मी प्रीमियम क्वालिटीचं प्रीमिक्स यूज करते आणि इथं मी शुगर सिरपने सोकिंग करत आहे. पण रसमलाई केकला जे रसमलाईचं जे दूध असतं त्याच्याने आपल्याला सोक करायचं असतं, पण माझ्याकडे सध्या अवेलेबल नव्हतं. मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते कसं करायचं. ठीक आहे, तर आपल्याला त्यावेळेस काय करायचं असतं, व्हाईट चॉकलेट मेल्ट करायची आणि व्हाईट चॉकलेट मेल्ट करून आपल्या जी आपण क्रीम बनवतो व्हिप क्रीम, त्या क्रीममध्येच आपल्याला त्याचं गनाश बनवायचं असतं व्हाईट चॉकलेटचं. इथं मी क्रश यूज करत आहे. ठीक आहे, जसं तुमचं क्वांटिटी असेल, थिकनेस क्रशचा असेल तर तो स्प्रेड करून घ्यायचा. ठीक आहे, खूप छान टेस्ट असतो याचा पण. डेली ऑर्डर असतात रसमलाई केकचे, एक दोन एक दोन तर असतातच. ठीक आहे, तर इथं आपला क्रमकोट लेअरिंग करून झालेलं आहे, आता क्रम क्रमकोट करायचे आहे. ठीक आहे, जर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही काय करायचं, क्रमकोट करून फ्रीजमध्ये अर्धा तास किंवा वीस मिनटं सेट होण्यासाठी केक ठेवायचा. म्हणजे काय होतं, जे क्रम्स वगैरे असतात ते निघत नाहीत. पण शक्यतो मी काय करते, डायरेक्टच क्रमकोट पण करते आणि फायनल आयसिंग पण करते. तर तुम्ही पण तसं करू शकता. फक्त काय करायचं, क्रमकोट करताना आधी क्रमकोट करून घ्यायचं आणि नंतर फायनल आयसिंग करायची. ओके, आणि शक्यतो जास्तीत जास्त कमी क्रीम यूज करायचा प्रयत्न करायचा, कारण बऱ्याच लोकांना क्रीमचं जी क्वांटिटी असते ती कमीच हवी असते, म्हणजे त्यांना केकमध्ये केक जास्त पाहिजे असतो, क्रीम कमी हवी असते. ठीक आहे, तर माझ्या शक्यतो नाईंटी फाय पर्सेंट ऑर्डर्स पूर्ण लेस क्रीमच्याच असतात, जे कस्टमाइज असतात डिझाईनवाले, तर क-, त्याच्यावरती रोजेस वगैरे बनवायचे असतात, तर तेवढेच फक्त एक्स्ट्रा क्रीम माझ्याकडे यूज होते, बाकी सर्व लेस क्रीममध्येच केक मी बनवते. ठीक आहे, तर आपलं इथं फायनल आयसिंग झालेलं आहे आणि थोडंसं इथं फिनिशिंगमध्ये थोडासा चढ उतार झालेला आहे, तर तो काय करायचं आपल्याला, थोडीशी तिथं लाईटली क्रीम वापरून आपल्याला ते कवर करून घ्यायचे.
आणि या स्क्रॅपरने कॉम्ब करून घ्यायचा. ओके, जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये काही तुमच्या क्वेरीज असतील, क्वेश्चन असतील तर ते तुम्ही त्याच्यामध्ये विचारू शकता. ओके, जर तुम्हाला क्लासेस करायचे असतील ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, ऑनलाईन आहेत, ऑफलाईन आहेत. ओके, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करायचं असतं. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. ओके, कारण त्याचा सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हालाच होतो, कारण एखादा नवीन व्हिडिओ अपलोड केला तर तो तुम्हाला तुमच्यापर्यंत पटकन येतो पहिल्यांदा. सबस्क्राईब नाही केलं तर मग व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही, जे नवीन नवीन रेसिपीज असतात अपलोड केलेल्या यूट्यूबवरती ते. तर इथं मी रसगुल्ले यूज केलेले आहेत. हे मी यूट्यूबला एक लाईव्ह घेतला होता, त्याच्यामध्ये पण दाखवले होते मी कुठले रसगुल्ले यूज करते ते. ठीक आहे, आणि कटिंग करताना आपल्याला जे म्हणजे आता हे तर मी बदाम यूज करते, तर तुम्ही पिस्ता पण यूज करू शकता, ऑप्शनल आहे, दोन्हीपैकी काही पण यूज करू शकता. एकदा तर माझ्याकडे बदाम पण नव्हते आणि पिस्ता पण नव्हते, तर मी तिथं शुगर बॉल्सने डिझाईन केली होती, तो पण छान लुक वाटत होता. पण नॉर्मली रसमलाई केकला काहीतरी ड्रायफ्रूटच लागतात. ओके, तर अशा प्रकारे आपला केक इथे झाला आहे रेडी. आणि व्हिडिओ तुम्ही जर आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि केक व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.